नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या साडेपाच वाजले त्या, अजून काही उजडलं नाही, अंधाराचे भरपूर अजून. आणि तात्यानं लवकर उठून डाळ शिजू घातली. मी आताच आंघोळ ते करून आवरून आली. चला आता आज वटपौर्णिमा, पुरणपोळीचा स्वयंपाक. जरा लवकर स्वयंपाक करायला लागलो आज, म्हणजे पोरं खाऊन जातील शाळेत. चला आता सुरुवात करते स्वयंपाकाला. कणिक मळून घेतली आता आणि त्याकडे भात टाकला शिजायला. कुकरचं झाकण उघडलं आणि डाळ चांगली शिजली. आता ह्यातलं येळवणी शिजली. आता ह्यातलं येळवणी येळून घेते आणि पुरणाला चटका देऊन घेते.
बर. हो. चला.
आता मी पुरणाला चटका देऊन घ्यायला लागली. गूळ टाकलाय आणि थोडीशी सुंठ आणि बडीशेप टाकली बारीक करून. आता चांगला चटका देऊन घेते पुरणाला. आता त्यानं पुरण वाटायला चालू केले. वाटते चांगलं? वाटते का?
वाटतंय हां.
गार झाले डाळ चांगली आता.
पोरं जातेली म्हणून गाय आहे माझी ग.
हां, मग काय खाऊन गेले म्हणजे लेकरं.
लेकरं शाळेत गेली. हां, लेकरं जेवण गेली तर बरं वाटतं माणसाला.
हां, झालं पावणे सात वाजले ते आता.
हं.
लेकर जास्त आपला सगळा स्वयंपाकच होईल.
मग काय तर, लेकरं खाऊन गेली म्हणजे बिनधास्त झालं.
आणि इकडे मी आता भाज्याचं पीठ तयार करून घेतले. कुरवड्या आणि पापड्या पण घेतलेले तळायला. तेल तापायला ठेवले. आता हे सगळं तळण तळून घेते आणि ह्याच कढईत तेल काढून आमटी पण करून घेते. कुरड्या आणि पापड्या चांगल्या तळून झाल्या सगळ्या. आता आता भजी करून घेते.
भजे करून झाले तर आणि कढईतलं सगळं तेल काढले, फक्त आमटीपुरतंच तेल ठेवले. आता आमटी करून घेते. ते येळवणी घेतले आणि ह्याच्यामध्ये वाटण करून घेतले आमटीसाठी. खोबरं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं बारीक करून घेतले. आता आमटीला फोडणी देते. तेल गरम झाले, जिरे टाकते. मोहरी नसते येळवणीच्या आमटीला. जिरे टाकले, कढीपत्ता, केलेलं वाटण आणि वाटण करताना त्याच्यामध्ये मीठ टाकले. त्याच्यामुळे आता काय वरण मीठ टाकायचं नाही, मीठ टाकूनच बारीक करून घेतले. एक थोडंसं चांगलं आता हे परतून घेते. फोडणी चांगली परतली, आता त्याच्यामध्ये काळा तिखट टाकून घेते. आणि व्यवस्थित हलवून घेते चांगलं. आणि आता येळवणी टाकून घेते. पाणी टाकलं नाही अजिबात. जेवढं येळवणी निघले डाळ शिजवताना तेवढ्याच आमटी केली. आता चांगलं बारीक गॅस करून शिजवून घेते आमटी. उकळी येऊन द्यायची नाही, बारीक गॅसवर शिजवायची चांगली. आता फोडणी दिली चांगली. आता भाजी शिजली की दाखवते नंतर तुम्हाला. काय करताय वा त्या?
एक एक करून असे पाच किलो.
काय करताय पण?
उंबरं.
उंबरं?
वटपौर्णिमा उंबरं वडाला.
हे आत्यानं आता उंबरं केले ती.
एक एक करून घेतलं आधी असं सुट्ट सुट्ट, परत त्याला जोडलं पाच, तिघीची केली.
बरं जोडलं पाच. अजून एक करा, तीन कशाला, अजून एक करा. झालं आत्यानं माझं सगळं होस्तवर पुरण वाटून घेतलं. आता उंबरं करून घेतली. काही उकडायची का भाजायची हो?
उकडायची
उकडून घ्यायची. बरं आता उकडायला ठेवा आणि आता पोळ्या करून घेऊ.
उकडायची करायची एक एक थोडंसं पुरण घालून वड्याला करते ते.
थोडासा हुंडा घेतलाय नाजूक, त्याच्यामध्ये थोडंसं पुरण घालून पाच करून घ्यायची आणि एकाला जोडायची ना पाचशे पण.
हां हां आपले तिघीची तीन, हे पाच पाच पंधरा, हे राधाचे.
हां हां चला सात वाजले त्या आणि आपलं बाकीचं सगळं करून झाले. आता फक्त पोळ्या करायच्या राहिल्या त्या. आणि इकडं पोरांचं पण आवरून झाले शाळेला जायला. मला दुकान पावडर केली नाही. चला आता पोळ्या करून घेऊ. आमटी शिजली चांगली आता आणि मस्त अशी आमटीला तरी आली. आता त्या खाली बसून इथं पोळ्या लाटून देते ते. पोळ्या करून झाले त्या सगळ्या. आणि आता देवासाठी नैवेद्य लाटून घेतले ते. एवढं नैवेद्य सगळं आता भाजून घेते, म्हणजे स्वयंपाक झाला सगळं करायचा. स्वयंपाक झाला, साडेआठ वाजले त्या. आणि आता इकडं मी खाली चालली. जातात माझं ध्यान केलं की मेथी लावली बाकी ते मस्त उगवली.
काकऱ्याच्या काकऱ्या दिसते दोन्ही पण बाजूच्या. चांगली उगवली मेथी, बाकीच काय उगवलं नाही अजून. मेथी लगेच उगवती. धन पण अजून उगवलं नाही, तर धन उगवायला एकवीस दिवस लागते. आता इकडं गवारी बघू उगवली का आता? नाही अजून गवारी पण नाही उगवली. भेंडी मात्र उगवली, दाखवते भेंडी. ही भेंडी उगवली, मुळं लावले तर इकडे हे बाजूचं मुळं पण उगवले. तर भाजीपाला लावलेलं उगवते, तोवरच गवत मात्र भरपूर आले. आता इकडं मी मोगऱ्याच्या झाडाकडे आली. मोगऱ्याचं झाड आता गच्च भरले फुलांनी आणि कडेने चालला तरी वास सुटलाय नुसता फुलाचा. आता सगळी फुलं तोडून घेते आज, गजर होत्या ना चांगलाच घालायला. आता फुलं तोडते, चांगले फुललेले फुललेले तोडते. मोठ्याच्या मोठं झाड आहे. तर आता सगळे फुलं तोडून घेते आता. तर मी आता ताट भरून फुलं तोडून घेतली ती, गच्च भरले ताट. तरी सुद्धा अजून मोगऱ्याला भरपूर फुलं आहे ती. असं वाटत सुद्धा नाही की झाडाची फुलं तोडले ती. चला आता फुलं घेऊन घरी जाते आणि आता ह्याचं गजर बनवते. तर आता मस्तपैकी असं मोगऱ्याच्या फुलाचा गजर करून झाल्या. तर आता भांडे घासून घेते आणि घर सगळं स्वच्छ करून घेते, म्हणजे परत वडाला जायला आवरायला.
ताट भरलंय, ताट भरलंय देवाला जायला.
हां, ताट भरून ठेवलं नाहीच झालं तोपर्यंत आत्यांना देवाला नाही ताट भरून ठेवले, नैवेद्य
हा, भरून ठेवलं ताट.
सगळं भरून ठेवले.
ह्याच्यावर झाकायचं घे.
हां घेते घरात सगळे आता स्वच्छ करून घेतली. आता भांड्यांनी ते घासायला बाहेर भांडी घासून घेते आता. सकाळपासून आज कसलंच ऊन पडलं नाही आणि दिवस पण दिसला नाही अजून, आबाळ चाललेलं आहे सकाळपासून. भांडे घासून झाले ती, आता आवरते माझं वडाला जायला. आता चुडा पाटल्या बसायला लागलोय मी.
करा मोरा. अगं दाब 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 बोट घाला. दाबते की दाबत बोट घालणार. फिरवा फिरवा आता. हं, थांब. बाहेर थोडं दाबायचं, फिरवा.
बसला बसला
नीट बसला का?
बस.
सोडायचं ना, लय दिवस झाले का? हो
कधी यात्रेला गेलतो म्हणले नाही तुम्ही. चैत्र महिन्यात असते ना यात्रा?
एकदा. असं काय चिटकू चुकीच केलं बाबा. का बरं? थांब थांब. येतं कोड लगेच येतं.
तर आता माझ्या चुडापाटल्या बसून झाले त्या. तुम्हाला बसवायचं लगे काही वावरून माझं
येस.
आलं बसू का मग तुम्हाला? बरं, आता आमचं चुडं बसवून झालं तर आता मी आत्याला बसवते. आणि आत्यानं लय पळवले बरं का मला पाटल्या बसवताना. आत्या तुम्हाला पळवावं लागतंय आता.
पळवायचं नाद आहे,
चुडं काय पळव नाही तर पण पाटल्या बसवताना लय पळव बघा.
पळवायचं नाद. बर, मग आता पळवायचं नाद आहे का?
नाही बाई, पगळा बसवते तुम्हाला. माझा लग्नातला शालू आहे ही, आणि शालू घालणार आहे आज मी. बरेच दिवस झाला घातलेला नाही, मला आज घालावाच. चॉकलेट कलरचा आहे. घेतला ना आत्या?
घेतलं घेतलं, चाल.
चला आता उरकले, आता निघालो आम्ही वडाला. कॅलेंडर उद्या दुपारपर्यंत आहे. तर इथं आमच्या जवळच जवळजवळच उजनी गाव आहे आणि तिथं वड आहे. इथं उजनीला आलो आम्ही वडाला. चला आता पूजा करून घेऊ. आता आत्या वडाची पूजा करायला लागली त्या पहिल्यांदा. नाही भरा तशीच पूजा करून वटी भरून घेतली. हो लावा मग आमचा आमच्या. चला झालं आता आत्याची पूजा करून. आत्या वडाला फेऱ्या मारायला लागले त्या.
इकडे पटांगणामध्ये बसून बाया एकमेकांच्या वाटे भरते दे. दोघे सुनाने सासूला मध्येच घेतलं काय? चला आता मी पण पूजा करून घेते. आता माझी पूजा करून झाली. आता मी पण वडाला फेर मारून घेते.
तुझ्यासोबत येऊ का ते? काय ह्याचं कळेनाच.
ते मोठं कुंकू लागलं बरं. सुसून आज राहू दे, काय होत नाही, बोट दिसतंय मोठं. चल चल, देवाला निवड दाखव, मारुतीला निवड दाखवा, चला.
तर इथं वडाची पूजा झाली. आता इकडे खाली देवीचं म्हणजेच पदवाईचं मंदिर आहे, तिकडे चाललो होतो आम्ही पाया पडायला. हे तर पदवाईचं मंदिर आहे.
दर्शन घेऊ देवीचं आता. पौर्णिमा आहे आणि इथं देवीपाशी जर पौर्णिमेला महाप्रसाद असतो. आता इथं देवीचं पाशी प्रसाद खाऊनच उपवास सोडून जाऊ. सांबर भात आणि शिराय. चला आता प्रसाद खाऊन घेऊ आणि जाऊ घरी. आलो आता आम्ही आणि आता मी चालली देवीला. तर घरामागच्या देवीला आणि माळावरच्या देवीला जाऊन पाया पडून नैवेद्य दाखवून येते. पावणे चार वाजले त्या आणि आता आलो आम्ही स्लापवर. गव्हाचं दळण संपले, गहू काढून न्यायचे खाली आणि गव्हाचं दळण करायचे.
कशाला ते काही वाकू
टिपकाय लागलं का हो?
हे
हां यायला लागलंय. गहू काढले तर आता गहू घेऊन खाली जाते. आबळ आले आणि बारगी एक चिरचिर यायला लागली आता.
ते गहू दिसते ना खाली.
चार वाजले आणि पोर आले ते सगळे शाळेतनं. बाल्या तुझं दप्तर त्याच्याकडे देतो काय? काय यार जपलं होतं काय? फरशी सगळे स्वच्छ पुसून घेतली आणि गहू उपणून खाली वतले. तर आता निवडून घ्यायचं गहू. एखादा एखादा खडा कुठं कुठं आणि अशा कुड्या त्या कुठं कुठं त्या कुड्या पण काढून घ्यायच्या त्या, म्हणजे गिरणीमध्ये अडकत नाही त्या. अडकले की गिरणीच्या जाळ्या खराब होते त्या.